नमस्कार, माझं नाव विश्वास आप्पासो पाटील, मुक्काम पोस्ट होनाळे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. माझा हृदयविकाराचा मला आजार होता आणि मी हृदयविकारासाठी मी ते एका कोल्हापूर, बेळगाव या नामवंत हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट झालो होतो. तिथून मी न- निर्णय घेतला की नंतर बघू ऑपरेशन करायचं, कसं काय करायचं ते नंतर एक पंधरा दिवसानंतर आपण करू असं ठरवलं घरातल्यांनी. माझे बंधुराज शशिकांत पाटील, सम्राट पाटील आणि सम्राट पाटील आणि शशिकांत पाटलांनी माधवबागचे ट्रीटमेंट घेण्यासाठी कोल्हापूर येथील ताराबाई पार्कामध्ये जे हॉस्पिटल आहे अं, विजय बांगर साहेबांचं, तिथं त्यांनी हे केलं, अं, त्यांच्याशी कम हे केलं, कन्सल्ट करून त्याचा हे घेतलं, वे- वेळ घेतली. त्यानंतर मी भेटायला गेलो. त्यानंतर माझं त्यावेळी भेटायला गेल्यानंतर सगळं मला विचारून घेतलं. त्यानंतर माझं असं वजन वगैरे करून घेतलं. त्यानंतर छातीचा हे करायला केला, आपले अं, काही आपले एस सी सी केला. त्या करल्यानंतर ते सगळं बघून, सगळं चेक करून तिने माझं पंचकर्म करायचं असं ठरवलं. त्या पद्धतीने मी त्याचा फॉलोअप घेतला आणि मला आठवड्यातनं दोन दिवस दिले, एक बुधवार आणि शनिवार. त्यावेळी मी दररोज येत होतो बुधवार आणि शनिवार. त्यावेळी माझं अठ्ठ्याऐंशी किलो वजन होतं आणि आत्ता आज माझं वजन शहात्तर किलो अं, आहे. वजन वगैरे माझं आता आहे. आणि मला पहिल्यांदा धाप लागत होती, धाप लागत होती म्हणजे जर चार पाय मी मी तसा हँडिकॅप आहे, मी साठ टक्के मला मी हँडिकॅप आहे. मला व्यायामची वगैरे मर्यादा येत- येत होती. त्यामुळे तरी तरी पण मला स- अं, विजय बांगर साहेबांनी, डॉक्टरनी चांगलं मला ट्रीटमेंट फॉलोअप करून माझं वजन कमी करण्याबद्दल करण्यात त्यांना यश आलं. त्याबद्दल मी अं, डॉ डॉक्टर विजय बांगर त्यांच्या स्टाफचे मी आभार आभार व्यक्त करतो. आणि मला जे त्रास होत होता, जो पूर्ण म्हणजे पूर्ण माझी शुगर असो किंवा मला बी पी असो किंवा माझ्या छातीत दुखत होतं, कंप्लीट म्हणजे सं- बंद आहे माझं. म्हणजे हे करणे शुगरची तर गोळी कंप्लीटच बंद आहे माझी. बी पीची नॉर्मल एक गोळीचं मला चालू आहे. आणि माझं आता व्यवस्थित, म्हणजे मला जिना चढताना वगैरे त्रास होत होता, तो कंप्लीट जिना चढताना वगैरे त्रास कंप्लीट हे झालेला आहे. त्यामुळे मी इझिली चालू शकतोय, एवढंच मला सांगायचं आहे.